लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. षष्टीचं सांगण्यासाठी घेतलेलं आहे की तुम्हाला काय करायचं आहे सकाळी. उद्या चंपाषष्ठी आहे, सगळ्यांना माहिती आहे. उद्या बुधवार आहे आणि उद्या आहे किती नोव्हेंबर आहे उद्या? 26 नोव्हेंबर आहे. तर आपल्याला उद्या चंपाषष्ठीसाठी थोडीशी पूजा वगैरे सेवा काहीतरी करायची आहे. तर सकाळी जेव्हा तुम्ही सकाळी आंघोळीला जाणार आहे ना उठल्यानंतर, तेव्हा तुम्हाला थोडी हळदीची चिमूट घ्यायची आहे पाण्यामध्ये, कारण उद्या हळदी आणि हळदी म्हणजे भंडाऱ्याला खूप महत्त्व आहे. आपल्या भगवान श्री खंडोबांना भंडारा खूप आवडतो, म्हणून आपण हळदी चिमूटभर हळदी भंडारा म्हणून हळदी घ्यायची आहे आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये. आणि आंघोळ झाल्यानंतर घरातली सगळी स्वच्छता वगैरे झाल्यानंतर उद्या आपल्याला नैवेद्य काय दाखवायचं आहे तर बाजरीची भाकरी आणि वांग्या. तर त्याच्यावरती हे पण लागतं, कांदा वगैरे पण लागतो आपल्याला नैवेद्याला उद्या. तर तुम्हाला हा नैवेद्य उद्या आवर्जून दाखवायचा. आता तुम्हाला जर स्टोरी माहिती नसेल त्याच्या मागची तर तुम्हाला सांगते की जेव्हा मल्ल आणि मणी नावाचा राक्षस जेव्हा खूप त्रास देत होते ना त्यांना सगळ्यांना, म्हणजे साधू संतांना आणि ऋषीमुनींना, तेव्हा ते देवाकडे जाऊन म्हणजे ते देवांना सुद्धा ते मणी आणि मल्ल त्यांना हे होतं म्हणजे वरदान होतं देवाचं की ते अमर राहणार आहेत. मग ते खूप सगळ्यांना त्रास करून देत होते आणि सगळं उद्ध्वस्त करून टाकत होते. मग ह्यांनी देवाकडे जाऊन म्हणजे भगवान शंकरांकडे जाऊन त्यांनी प्रार्थना केली होती की आम्हाला ह्याचा पण त्रास होतो तर ह्याचा वध करावा. तर ह्या 6 दिवसांमध्ये ना चंपाषष्ठी दिवशी चंपा अरण्यामध्ये मणी आणि मल्ल ह्या राक्षसांचा वध झाला होता, म्हणून ह्याला चंपाषष्ठी म्हणतात. आणि हे शिवशंकरांचं खंडोबांचं रूप घेतलं होतं ना शंकराने जेव्हा त्याचा वध करताना, म्हणून आपल्याला ही चंपाषष्ठी सेलिब्रेट करायची असते. खंडोबा महाराजांचं मल्हारी मार्तंडाचं आपल्याला सेवा करायची असते आणि चंपाषष्ठी सेलिब्रेट करायची असते. तर विशेष पूजा करायची, कोणी कोणी उपवास धरतं, ज्यांनी जमत धरायला त्यांनी फक्त पूजा केली तर चालते.
येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणून पूर्ण असा गजर करतात आणि तामानात ते सगळं जे तळी भरतात ना ती उचलतात. म्हणजे त्या दिवशी अशी प्रथा आहे, बऱ्याच घरांमध्ये हे करतात. जेजुरीमध्ये खूप मोठा असतो हा उत्सव. जेजुरीमध्ये जर जायला मिळालं तर नक्की, कधी जर फ्युचरमध्ये कधी जायला मिळालं तर नक्की जाऊन बघू शकता तुम्ही, कारण खूप मोठा उत्सव असतो हा जेजुरीमध्ये. उद्या आपल्याला की उद्या ना म्हणजे श्वान डॉग भाकरी, जर तुमच्या घरात भाकरी बनणार असेल बाजरीची तर एक छोटीशी भाकरी तुम्हाला शेवटची द्यायची आहे कुत्र्याला, उद्या खाऊ घालायची आहे. कारण तुम्ही दरवेळेस बघितलं असेल, जिथे पण बघा तुम्ही, कुत्रं हे आहे ना भगवान खंडोबांचं, म्हणजे खंडोबांच्या बाजूला असतंच त्यांचं ते, म्हणजे काय म्हणतात त्याला, वाहन आहे. तर त्यामुळे कुत्र्याला उद्या खूप मान आहे. जेवढी आपण भगवान खंडोबांची मल्हारी रायाची सेवा करणार आहे ना, तेवढ्याच मायेने ममतेने उद्या कुत्र्याला तुम्हाला खाऊ घालायचे. बाजरीची भाकरी जर अवेलेबल म्हणजे घरात पीठ असेल तर ठीक आहे, नाही तर म्हणजे ज्वारीची भाकरी पण चालेल, ते पण नसेल तर पोळी म्हणजे चपाती पण खाऊ घालू शकता. उद्या बघा करता कोणी कोणी भाकरी आणि भाजी. ॲक्च्युली उद्या आहे ना वांग्याचं भरीत, भाकरी, कांदा, लसूण ह्या सगळ्यांना चा नैवेद्याला खूप महत्त्व आहे. पण आता प्रत्येकाच्या जसं जसं असेल म्हणजे तुम्हाला जसं जसं करता येईल तसं करा, काही का असेना करा. कारण आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये दर महिन्याला एक तरी सण असतोच आणि तो आपल्याला मनाभावाने, मनोभावे, भक्तिभावाने साजरा करायचा असतो. तर भंडारा म्हणून तुम्ही हळद व्हायची आहे उद्या कुणाला, आपल्या शिव शिव म्हणजे शिवांची जर असेल ना तुमच्याकडे पिंड, शिवपिंड, तर त्याला व्हा, नाहीतर जर मंदिरात जाता आलं मल्हारी मार्तंडच्या खंडोबाच्या, तर तिथे जाऊन पण तुम्ही वाहू शकता. जेवढं करेल तेवढं कमी आहे. तुम्हाला मंत्र वगैरे म्हणायचे आहेत, मंत्र म्हणा, परत काय आपले मल्हारी सप्तशती वाचायची आहे. उद्या आपल्या चॅनलवरती येईल सकाळी सप्तशती, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही फक्त लावून ठेवा, तुमचं सगळं होईपर्यंत फक्त ऐकली तरी चालेल, पण निदान कानांवरती सप्तशती पडू द्या. खंडेरायाचं मल्हाराचं गुणगान गायलं आहे त्याच्यामध्ये, कशी घडली चंपाषष्ठीपर्यंत सगळी कहाणी ती सगळी त्या सप्तशतीमध्ये आहे. तर आपल्याला ते ऐकायचं आहे. तर मल्हार सप्तशती तुम्हाला जिथे म्हणजे यूट्यूबवरती दुसरीकडे पण मिळेल तिथे ऐका, तुमच्या घरात जर असेल पोथी सप्तशतीची तर तिथे ऐका, पण उद्या नक्की ऐका, मंत्र ऐका, कवच ऐका, स्तोत्र, हृदय स्तोत्र आपल्या चॅनलवरती अपलोड आहे ते ऐका. जेजुरीला तर जाता लगेच येणार नाही, पण जेव्हा पण जाता येईल म्हणजे जायला चान्स मिळेल ना, नक्की जावा जेजुरीला. उद्या दिव्यांची पण प्रथा आहे. ॲक्च्युली ज्यांच्या घरात ती प्रथा आहे ना त्यांनी करा. उद्या पुरणाचे वगैरे दिवे बनवतात, तर नसेल प्रथा तर तुम्ही स्वतःहून पाडू नका प्रथा, पण असेल तर नक्की करा.
ते मुटके वगैरे पण करायचे असतात, पण आता ते बघा प्रत्येकाच्या माहिती असणार आहे तुम्हाला, म्हणजे तुमच्या जर घरात करताला नागदिवे म्हणतात, बाजरीचे नागदिवे करतात आणि मुटके करतात. पण जर नागदिवे तर पुरणाचे पण 5 दिवे केले तरी चालतात. त्याच्यामध्ये तुपाच्या वाती टाकायच्या आणि प्रज्वलित करून देवाला उद्या ओवाळायचं असतं. जर नाहीच मिळालं ह्यातलं काहीच, म्हणजे तुम्हाला नाहीच करता आलं की नागदिवे नाही बनवता आले किंवा पुरणाचे दिवे नाही बनवता आले, तर आपल्या घरातले नॉर्मल दिवे असतात ना, तेलाच्या वाती प्रज्वलित करून आपण उद्या खंडेरायाला ओवाळायचं आहे, औक्षण करायचं आहे, आरती करायची आहे. नैवेद्याला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत दाखवायचं आहे. चाफ्याची फुलं, उद्या चाफ्याच्या फुलांना खूप महत्त्व आहे, तर देवाला अर्पण करायचे असेल पंचामृत अर्पण करू शकता. म्हणजे आणि मग बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांदा, नवा कांदा घ्यायचा असतो, पण नाही नवा मिळाला तर घरातला पण चालेल. दही भात, लिंबू, गाजर हे सगळं उद्या नैवेद्याला असतं. पुरणाचा सुद्धा नैवेद्य कुठे कुठे केला जातो. तुम्हाला जमलं तर करा, नाही तर ह्या सगळ्याचा नैवेद्य दाखवा. तळी पण भरताना कुळाचार असतो प्रत्येक घराचा, ज्यांच्या ज्यांच्या घरी तळी भरतात त्यांना माहितीच असेल की तामानामध्ये ते भंडारा वगैरे पसरून ठेवतात, त्याच्यामध्ये विड्याची पाने, सुपारी, खोबरे, म्हणजे खोबऱ्याचे तुकडे असे मधोमध भंडारा ठेवतात. मग मध्ये एक खोबऱ्याची वाटी भरून किंवा 5 पुरुषांना घरी बोलवून तो घट उचलला जातो आणि 3 वेळा म्हणतात मग येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. आणि मग त्यातला आहे ना तो प्रसाद तो मुलांना आणि जे पण तळे उचलले जातात ना त्यांना खायला देतात. या दिवशी आहे ना सूर्याला अर्घ्य द्यायचं पण खूप ॲक्च्युली रोज द्यायचं असतं, पण आपल्याला बघा ह्या दैनंदिन जीवनामध्ये ना धावपळीमुळे वगैरे जमत नाही, पण उद्या सूर्याला अर्घ्य पण द्यायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. नमस्कार करायचा सूर्योदयापूर्वी सगळं आपलं आवरून सूर्यदेवाला नमस्कार येऊन पाणी अर्घ्य देऊन जल अर्पण करून गंगाजल आपल्याला त्यांना मनापासून नमस्कार करायचा आहे. ही अशी चंपाषष्ठीची एक शॉर्टमध्ये तुम्हाला जेवढं जमेल ना तेवढं करा, कारण एक मिनिट, कारण वर्षातून एकदाच फक्त आपल्याला ही सेवा मिळते. वर्षभर आपल्याला आपल्या कुलदैवत पण कुलदैवत आपलं कुलदैवत खंडोबा नसतील तरीसुद्धा उद्या आपल्याला ही सेवा करायची आहे. जेवढी जमेल तेवढी करायची आहे. दिवसभरात मंत्र वगैरे लावून ठेवा घरात जेव्हा जमेल तेव्हा, आणि ही सेवा करा. नैवेद्याचं पण जेवढं जमेल तेवढं करा. कुत्र्याला जर खाऊ घास घालता आला तर तो पण घाला. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घ्या आणि ती घ्या. उद्याच्या दिवशी जर घरात जमलं तर घरात एका खोबऱ्याच्या वाटीमध्ये हळद भरून तो भंडारा म्हणून शिवलिंगाला अर्पण करा. जर तुम्हाला खंडेरायाची मल्हारी देवाची जर मूर्ती किंवा फोटो नसेल तर, आणि मग तो सगळीकडे घरात नंतर सगळीकडे संध्याकाळी तो भंडारा असा व्हायचा आहे.
फुंकायचं आहे आणि सगळ्यांना कपाळाला लावायचं आहे. चला, आपली लाईव्ह इथे थांबवते. उद्या परत एकदा लाईव्ह घेऊन येणार आहे, गुरुवारबद्दल माहिती सांगणार. तोपर्यंत thank you so much. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला भेट द्या. तिथे भरपूर सारे व्हिडिओज आहेत जे तुम्हाला महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असतील. चला, thank you so much, bye bye.